श्री विष्णू सहस्त्रनामाचे अनेक धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. हे स्तोत्र विष्णूच्या हजार नावांचे वर्णन करते आणि त्याचे पठण केल्याने अनेक फायदे मिळतात असे मानले जाते. विष्णू सहस्त्रनामाचे महत्त्व. अडथळे दूर होतात. विष्णू सहस्त्रनामाचे रोज पठण केल्यास व्यक्तीच्या आयुष्यातील मोठे अडथळे दूर होतात अशी मान्यता आहे. कीर्ती, आनंद, ऐश्वर्य प्राप्त होते. विष्णू सहस्त्रनाम पठणाने व्यक्तीला कीर्ती, आनंद, ऐश्वर्य, समृद्धी, यश, आरोग्य आणि सौभाग्य मिळवण्यास मदत होते असे सांगितले जाते. मोक्ष मिळतो. एकादशीच्या शुभ दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण केल्यास मोक्ष देखील मिळतो. मन शांत होते. विष्णू सहस्त्रनाम पठणाने मानसिक शांतता आणि आध्यात्मिक विकासाला चालना मिळते असे म्हटले जाते. दैवी आशीर्वाद मिळतात. विष्णू सहस्त्रनाम पठण केल्याने दैवी आशीर्वाद मिळतात अशी श्रद्धा आहे. नकारात्मक प्रभाव कमी होतात. विष्णू सहस्त्रनामाचे पठण केल्याने दुःख आणि नकारात्मक प्रभावांपासून संरक्षण मिळते असे मानले जाते. विष्णू सहस्त्रनाम कधी आणि कसे करावे? रोज पठण. विष्णू सहस्त्रनाम रोज पठण करणे उत्तम मानले जाते. गुरुवारी पठण. जर रोज पठण करणे शक्य नसेल तर गुरुवारी पठण करणे फायद्याचे आहे असे सांगितले जाते. पहाटे किंवा ब्रह्ममुहूर्तास पहाटे किंवा ब्रह्ममुहूर्तास पठण करणे अधिक शुभ मानले जाते. सातत्य. कोणत्याही आध्यात्मिक साधनेत सातत्य खूप महत्त्वाचे असते. विष्णू सहस्त्रनाम पठणाचे फायदे. प्रगतीचे दरवाजे उघडतात. विष्णू सहस्त्रनामाचे पठण केल्याने प्रगतीचे दरवाजे उघडतात असे सांगितले जाते. सर्व प्रारब्ध नष्ट होतात. नियमितपणे विष्णू सहस्त्रनाम पठण केल्यास आपले सर्व प्रारब्ध नष्ट होतात आणि इहलौकिक कीर्ती व मोक्ष मिळतो. पितरांना सद्गती मिळते. दर बुधवारी चार वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पितरांना सद्बु सद्गती मिळते. व्याधी नष्ट होतात. विष्णू सहस्त्रनामाचे पठण केल्याने व्याधी, रोग नष्ट होतात असे मानले जाते. विष्णू सहस्त्रनाम म्हणजे काय? विष्णू सहस्त्रनाम हे भगवान विष्णूच्या हजार नावांचे स्तोत्र आहे असे म्हटले जाते. हे स्तोत्र संस्कृतमध्ये लिहिले आहे आणि हिंदू धर्मात त्याचे खूप महत्त्व आहे.